बीडमधील संतोष देशमुख हत्याकांडानंतर महाराष्ट्रातील गुन्हेगारीचा पर्दाफाश झालाय. राज्यात दररोज होणारे गुन्हे आणि वाढती गुन्हेगारी पाहून महाराष्ट्र बिहारच्या वाटेवर निघालाय किंवा एक प्रकारे महाराष्ट्राचा बिहार झालाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अगदी 2 दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईकांनी असंच एक हत्या प्रकरण समोर आणलं होतं, ज्यामध्ये दोषी हे राणेंचे कार्यकर्ते असल्याचा आरोप त्यांनी केलेला. आता पुन्हा एकदा वैभव नाईकांनी आपल्या फेसबुकवर एक पोस्ट शेअर करत खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी कणकवली तालुक्यातील सावडाव गावातील राणे समर्थक आणि भाजप उपसरपंच यांच्यावर एका महिलेला आणि तिच्या पतीला मारहाण केल्याचा आरोप केलाय. संबंधित महिला या सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि त्यांनी ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचारावर अनेकदा आवाज उठवल्याच्या रागातून ही मारहाण झाल्याचा आरोप नाईकांचा आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण या प्रकरणाची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि पाहणार आहोत की संबंधित महिला कोण, मारहाण झाली त्या दिवशी झालं काय, तिचे ग्रामपंचायतीवर काय आरोप होते. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. कणकवली तालुक्यातील सावडाव स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रमोद नरसाळे नावाच्या व्यक्तीची जमीन आहे. त्यावर जेसीबीच्या मदतीने खोदकाम सुरू होतं. रविवारी त्यावर 2 गटात मारहाण झाल्याची माहिती आहे. तसंच दोन्ही गटाने एकमेकांच्या विरोधात पोलीस स्थानकात तक्रारही दाखल केली आहे. सामाजिक कार्यकर्त्या Naina Sawant तक्रारीत म्हटल्यानुसार प्रमोद नरसाळेंच्या जमिनीवर सुरू असणाऱ्या खोदकामाला उपसरपंच दत्ताराम काटे यांनी विरोध केला. त्यांनी नरसाळेंना तू रस्ता का अडवतोय असं विचारत शिवीगाळ आणि मारहाण केली. त्यानंतर नरसाळेंनी Naina Sawant आणि त्यांचे पती वैभव सावंत यांना फोन करून त्या ठिकाणी बोलावून घेतलं. तोपर्यंत दत्ताराम काटेंनी देखील आपले साथीदार संदीप काटे, गणेश काटे, संतोष साळुंखे आणि व्यंकटेश वारंग यांना बोलावलं. नैना यांनी दत्ताराम यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी नैना यांना जमिनीवर पाडलं आणि मारहाण करण्याला सुरुवात केली. तसंच त्यांनी घातलेलं जॅकेट फाडून त्यांचा टी शर्ट फाडण्याचा सुद्धा प्रयत्न केला. हे पाहून त्यांचे पती वैभव सावंत मध्ये पडले, पण त्यांनाही लाथाबुक्क्याने आणि धारदार शस्त्राने मारहाण करण्यात आली. तसंच संदीप काटे याने भला मोठा दगड उचलून वैभव सावंतांच्या डोक्यावर आणि छातीवर टाकला. यात वैभव हे गंभीर जखमी झालेत. तर संदीपने त्यांना धमकी दिलीये की पुन्हा आडवे आलात तर जीवे मारू, असं आपल्या तक्रारीत Naina Sawant म्हणाल्या. Naina Sawant, वैभव सावंत आणि प्रमोद नरसाळेंना मारहाण करण्यात आल्याचे फोटो देखील समोर आले. यामध्ये नैना यांच्या पाठीवर, हातावर आणि कानावर मारहाण करण्यात आल्याच्या जखमा या स्पष्ट दिसतायत. तसंच प्रमोद नरसाळेंच्या गुप्तांगावर आणि वैभव सावंतांच्या पाठीसह पायावर मारहाण केल्याचं दिसतंय. वैभव नाईकांनी आणि कणकवलीमधील शिवसेना ठाकरे गटाने या विरोधात आवाज उठवलाय. त्यांनी आरोप केलाय की नैना यांनाही मारहाण त्यांनी ग्रामपंचायतीत होत असलेला भ्रष्टाचार उघड केल्यामुळे झाली आहे.
नाईकांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं की कणकवली तालुक्यातील सावडाव ग्रामपंचायतीमधील विकास कामांमध्ये झालेला भ्रष्टाचार बाहेर काढला म्हणून माहिती अधिकार कार्यकर्त्या Naina Sawant आणि वैभव सावंत यांना भाजपचे माजी सरपंच, विद्यमान उपसरपंच आणि राणे समर्थक दत्ताराम काटेसह यांच्या सहकाऱ्यांनी अमानुषपणे मारहाण केली आहे. तसंच नयना सावंतांच्या अंगावरील जॅकेट जबरदस्तीने काढत जॅकेटच्या आत असलेले टी शर्ट काढण्याचा प्रयत्न करून त्यांचा विनयभंग केलाय. तसंच त्यांना लज्जा येईल अशी अश्लील वक्तव्ये, शिवीगाळ आणि धमकी सुद्धा दिली आहे. तर वैभव सावंतांच्या गुप्तांगावर धारदार शस्त्राने जखम करण्यात आल्या. या अमानुष मारहाणीमुळे सावंत पती पत्नी हे रुग्णालयात उपचार घेत आहेत. मात्र मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा घडूनही कणकवली पोलिसांनी आरोपींविरुद्ध कारवाई केली नाहीये. सत्तेत असल्यामुळे राणे समर्थकांची पुन्हा एकदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात दहशत सुरू झाली आहे. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोग याची दखल घेणार का, असं नाईकांनी लिहिलंय. आता तसं पाहायला गेलं तर आरोप झालेले उपसरपंच Datta Kate हे भाजपचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी गेल्या निवडणुकीत राणे कुटुंबियांसाठी प्रचार केला होता. तसंच त्यांचे आणि मंत्री नितेश राणे यांचे बरेच फोटो देखील आहेत. गणपतीमध्ये नितेश राणेंनी त्यांच्या घरी सुद्धा भेट दिली होती. सामाजिक कार्यकर्त्या नयना सावंतांशी उपसरपंच काटेंचे वाद असल्याचं उघड झालंय. सावंतांनी सावडाव ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले होते. त्यांनी 2022 साली ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. मुलांच्या पोषण आहारात खेळणी, स्ट्रीट लाईट, नळ दुरुस्ती यांसह लॅपटॉप, प्रिंटर्स आणि प्रयोगशाळेचे साहित्य यांच्या खरेदीत गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला होता. तसंच यासंबंधी त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे देखील तक्रार केली होती. त्यावेळी शिंदेंनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना यावर अहवाल सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तर दुसऱ्या बाजूने Datta Kate यांनी सावंतांचे आरोप फेटाळले होते. निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला बदनाम करण्यात येतंय असं त्यावेळी काटे म्हणाले होते. त्याशिवाय Naina Sawant यांनी सावडाव येथे महाराष्ट्र शासनाच्या नावे असलेल्या पावणादेवी मंदिर रस्त्याचं काम शासनाची परवानगी न घेता परस्पर सुरू केल्याचा आरोप केला होता. तसंच रस्त्यासाठी करण्यात आलेली वृक्षतोड देखील अवैध असल्याचं त्या म्हणाल्या होत्या. आता या सगळ्या गोष्टींवरून एक सिद्ध होतंय की Naina Sawant आणि Datta Kate यांच्यामध्ये यापूर्वीपासूनच वाद होता. सावंत या नेहमी काटेंना आडवं यायच्या. कदाचित त्यामुळेच काटेंनी Naina Sawant आणि त्यांच्या पतीला मारहाण केली असा आरोप होतोय. पण Datta Kate यांनी देखील सावंतांविरोधात मारहाण केल्याची तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे आता सत्य काय आहे हे तर पोलीस तपासानंतरच समोर येईल. पण तोपर्यंत तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतंय? या नितेश राणेच्या कार्यकर्त्यांनी खरंच नयना सावंतांना मारहाण केली असेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.